नमस्कार सगळ्यांना, शुभरात्री माझ्या मैत्रिणींना. आणि आता आम्ही चाललोय बारामतीला. बारामतीला म्हणल्या कुठं तर मी हॉटेलवरती चाललोय गोटमदादाच्या त्यांच्या. आणि आज रविवार आहे. दीदीला माझ्या ना नॉनव्हेज लई खाऊ वाटतं, चिकन ती खाते, नॉनव्हेज नाही खात. तर त्यांनी चालू केले म्हणल्यावरती मग ती म्हणली मम्मी मला जायचंय. कसं चाललंय तर
मम्मी चला ना, चला ना.
आ चला. गौरा आली, पप्पू आला या. माझ्या बड्डे दिवशी त्यांना पार्टी द्यायची राहिली होती गौरीला आणि पप्पूला. ती म्हणलं मग स्पेशल होय गौरी. बड्डे दिवशी ना पाऊस लय येत होता, त्याच्यामुळं मग गाड्यांवरती तर जाता येत नव्हतं, लय पाऊस येत होता. मग आता निघालो, कुलूप लावते प्लॅनला. दाजी तिकडे तिकडे येतात येतं. आणि आता तिथं सगळंच मिळतंय, व्हेज पण मिळतंय. पोरांना चिकन लागतं, रोटी लागते तर रोटी पण मिळते, नॉनव्हेज पण मिळतंय आणि सगळंच मिळतंय.
आज मामाच्या हॉटेलमध्ये खास.
म्हणजे मी गौरी आणि पप्पू खात नाही आम्ही, आमच्यासाठी व्हेजची भाजी सांगितली ऑर्डर देऊन.
तुम्ही गाडीत बसला सांगा ना.
आणि आमच्या पतीला लय खाऊ वाटतं. काय खाऊ वाटतं ग? लिकीने मागितलंय काहीतरी, लिकीने काहीतरी मागितलं मी घेणार नाही असं कुठं झालंय का?
मला मटण नाही आवडत, चिकन आवडतं.
होय पते?
हम्म.
हा पोरगी माझ्या मनस तर लगेच म्हणलं, काय म्हणलं, चल बाया म्हणलं तुझ्यासाठी काय पण.
चल. मी म्हणलं अगं मम्मीने मामाने मुर्गा थाळी तिथं चालू केली आजपासून.
हां हां
तेच का म्हणली चल. आणि परत म्हणली पप्पून ही गौरी पण राहिली बड्डेची पार्टीची, चल बापू.
लेकरांपेक्षा काय लय अप्रूप आहे. चला कुलूप लावायचंय प्लॅन. लाईट लावते म्हणजे दिसत.
बाय बाय.
कोणाला बाय करतोय बापू तू?
मामा पण तुझ्या गाडीतले छान वाटतं अरे बसायला.
होय ना?
असे चिंडरी मिंडरी बसलेत
असं एकदम
Thank you,
माग.
छान वाटतंय.
thank you, हा thank you, हा thank you.
<laughs>
हा
अहो खरंच छान वाटतंय खरंच. मम्मी मामाच्या गाडीत कसं वाटतंय?
शांत असे. तो गाडी ना असा भारी चालवतो दमानी, असं वासा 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 नसतं त्याचं.
लय म्हणजे लय जपतो. हळून चालवतोय.
हीच भाऊ आला असता बरं का मैत्रिणींनो, पण त्याला संध्याकाळचं दुधाला जावं लागतं.
मामाच्या गाडीत चालली.
ह्या गाडीत ना राशनवर आणलं तेव्हा पण दुसरी होती.
त्याचं राहिली पार्टी द्यायची हीच भाऊची असं त्याचा.
हा, ते तुमच्यासाठी काय पण ही नवीन त्यांनी प्रथा चालू केली.
आता खरं तेच हॉटेलला रविदादाच्या आणि ह्यांच्या मैत्रिणींनो व्हेज भाज्या पण मिळतात, बघू शकता. रोट्या पण मिळतात, रोटी मिळती, भाजी मिळती, बिर्याणी राईस मिळतो. इकडं त्याच्याबरोबर बिर्याणी राईस बरोबर दही पण आहे. आणि हे न खाणाऱ्यांसाठी स्पेशल गौरीसाठी आणि स्पेशल आमच्या पप्पूसाठी. इकडे बघ. हां <laughs>
आपली बॅल आपली बॅल.
आता बसलो इथं.
आज तिकडून इकडे कसं काय आलाय?
अरे चिकन आले कोणाला?
गणे कुठे?
दोनच खाते ते नाही खात.
काय मरायला लागला खा. अरे दादा, अरे जरा मरायला लागले की चालाय अरे जरा काय तरी खाईना.
कसा बोलतोय बघा मैत्रिणींनो.
जरा तुझ्या काय होय रे?
अण्णा जेवतोय आमच्या बरोबर.
दादा लिंबू. तू खाऊन
ए पोरा ती जेवण बरं.
आजारी हो.
काय म्हणतोय पेशंट बरं आहे का मग आता?
एकदम बरं आहे.
वाघ आता इथं आलाय हॉटेलवर.
अण्णा मुकी
आयक नाही नाही
नाही नाही नाही नाही, ती दुसरी आतली आली.
आयक व्हेजची घेऊन येतात ते, घेऊन येतात इथं.
व्हेजची ताट कोणाला सांगितलं?
ती वेटरला मी म्हणलं आण.
कुठल्या? अगं व्हेजची ताट आहे.
बरं आण र, जा.
नाही फसवतोय फसवतोय.
मग त्याला नाही माहित का?
आडनाव खंदारे मला माहिती आहे.
तुमची भावकी आहे का?
नाही नाही, मी आपलं पडतरी करे आलतो ना त्यावेळेस होते ते.
दाखव इथं, लांबनच दाखव.
अरे, इसमें मुर्गा लाया कि उन्होंने?
हा,
मनीषा, त्या आज कुठं आलाय?
आज आलोय आम्ही आमच्या अण्णाच्या हॉटेलवर. आवाज तुम्ही सगळ्यांनी ओळखलाच असेल, रवीचा पोरगा बोलतोय. आणि इथं हॉटेलला आलोय तर गर्दी किती दाखव, लय गर्दी.
पप्पा.
त्यांना दिला पाहिजे.
व्हेजला गेले, त्यांचं त्यांचं चालू आहे.
तिथं हाय असे सगळ्यांची गाय बरोबर चालली आहे ह्याच्यामुळं.
आय वाघमारे, ह्यांची आता सव्वीस घ्या, ह्यांचे संपले, त्यांची आधी घ्या.
आता टेबल दोन ह्याचा मोकळा आहे का?
त्या ह्याचा द्या की, द्या की मग. ऐका,
होय ना?
चार ताट ऐका, रस्ता दे.
ही काय आहे दादा?
ही मुर्गा थाळी, मुर्गा स्पेशल, ही मुर्गा थाळी स्पेशल मुर्गा.
मुर्गा स्पेशल.
म्हणजे आलेत का खायला?
हा, आज 25 गेले पहिल्या दिवशी, उद्यापासून 100 लागतील.
आधी ऑर्डर द्यावा लागते का? होय का?
हो, मग ह्याचा रस्सा.
अयो दिपुडू कुठे आहे आमचं? इकडं बघ, इकडं बघ.
काय म्हणता का?
काय नाही, दत्तनाना, दीपा, इकडं तुमचं काय नाव आहे?
हा, बोला की.
अमोल दादा, वाघमारे दादा, कविता. आणि ही फॅमिली काय माझ्या ओळखीची नाही. मी येत होते त्यावेळेस, पण मी येत होते ते.
सगळे माझीच माणसं ती.
काय नाव आहे तुझं? बर बया. आणि ह्या सगळ्या ताईत ना, मी येत होते त्यावेळेस काय ह्या नव्हत्या, दुसऱ्या येत होते आता.
हे चिकन ताट आहेत सगळे. हा, चार सूप.
नाही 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 दिसत, नाही दावलं.
हा,
ही बाकीचे लोक लिहिले ना सगळी. काय झालंय असू दे आता.
कंपनीचे आलेत का जेवायला सगळे? हा
हो का, गर्दी लई, विषय रोजचाच हे इकडं जाऊ.
हा हा हा,
पण विषय काय झालाय, मला हे धावपळीत मला शूटिंग काय काढता येत नाही, मला काय शूटिंग काढायला वेळ नाही, असं झालाय मॅटर.
येस, हा
होय, आता तो बघितलं डोळ्याने कंडिशन काय.
हा. खूप गर्दी, म्हणजे टेबल पुरत नाहीत आता सध्या.
हा, मग खुर्ची कम मागवलं आता.
आणि टायमिंग किती झालाय आता दाखव.
आता शिक 8 8:30 वाजल्यात.
फॅमिली सुद्धा येतात बरं का आता.
हा,
दाखव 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 दाखव, परत एकदा दाखव.
8:30 वाजले.
लय सर आमचे बिजी आहेत बाबा. 8 वाजून 37 मिनिटं, रविवार.
रविवार.
आयो मामा बी आले तर इथं, मामी बी आले तर इथं. कविताचं चुलतायत मैत्रिणींनो. आणि माझं सक्क मामा इथं. होय मामा?
मामा भात नको ना, भाकरी नको, सूप आणि.
माझ्या मामी बी आल्यात, फॅमिली पण आले. काय म्हणताय, क्वालिटी आहे ना चांगली? तिकडे सगळे असे बसले तर इथं, तिकडं वेटिंगला थांबल्यात आहेत माणसं, बघू शकता. काय करतं मामा, बघावं लागतंय पोटा पाण्याचं. काय घेतोय तू तिच्याकडून?
हा बिसलेरी त्याला पाहिजे.
कोणाला काय म्हणते? जाऊ का आता?
बिसलरी मलाच पाणी प्यायचंय. जाता होय.
जाते काय, उशीर झालाय. पप्पून ती
काय मला तर कधी येत आहे सारं गडबडीत असं निवांत तर 4-5 वाजता काही याय नाही तर बोलायलाच व्हाय नाही.
असू दे कामाचं.
आता सगळी गर्दी, आता काय झालं, दीपक नाही, ऋतू नाही, आता दोघच आहे.
दीपू आलाय आता, पण हाय तिकडं वाढू लागतोय की अगं गर्दीत.
कुठे या हाय का?
हा असू दे, आता निघती, लय गर्दी झाली.
पप्पा आणि मामा.
मामा आणि पप्पा ते आता ते दोघांना म्हणलं या नंतर ना येते ना तपली ती दोघं. आणि ही कुठली तरी कुठली मुलं आलेत का ही सगळी?
हो, अकॅडमीची पोरं आहेत ती.
अकॅडमीची मुलं आहेत सगळी. हो काही कुठली अकॅडमी काय माहिती, पुणे अकॅडमी कुठली तरी आहे. त्या दीदीला बोलव का इकडं?
अगं ती गेम खेळायला वगैरे असतील, स्पर्धा असतात ना रविवारच्या, मग ते स्पर्धेला आले असतील, मग तसंच इथून जेवण मग जातात.
हा हा बर.
सोडून दिलंय तुझ्यामुळं आईने आम्हाला, तुझ्यामुळं
का ग
जागा हडपली आमची.
मम्मा आली म्हणा माझी बारामतीहून.
एवढं बेकार नसावं रुबी माणसाने एवढं.
तू ग बस म्हणाव, तुला काय करायचंय, माझी मम्मा आहे म्हणाव. झेंड्याला काय लावून आली तू? काय बाई काय लावलं काय जणू. व्हिडिओ काढते ना आपल्या दोघीचा, मम्माचा आणि माझा. कशाला काढते म्हणा आमचं, कशाला काढते, बाळ आहे की माझं.
आणि स्वतःची ती बरं का लुगू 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 करते ती.
हा मम्मा आली की येतो आम्ही, येतो ना.
मम्मीला उशीर झाला ना कधी तशी मम्मीकडे बघते आणि रूमकडे पळते, मम्मीकडे बघते आणि रूमकडे पळते. चला झोपाय सांगते.
डोकं दाबावं लागतं संध्याकाळचा, रातच्या 10:30च्या पुढं आमचा हेच कार्यक्रम असतो.
झोप. हो हो होय म्हणा, तुझ्यासारखी निरागस तर नाही कोणी.
मम्मा आहे म्हणावं माझी. बाय कर, बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय कर, बाय कर, शुभरात्री म्हणा.
झोप झोप.
सर्दी झाली माझ्या बाळाला गो, सर्दी झाली छकुलीला माझ्या गो बाय.
अगं मला मम्मी घसा दुखतोय, सर्दी झाली. हे नाही बाई तुला नाही का, सॉरी. हां झाली सर्दी. मम्मी कर काळजी तिची.